पेडणे तालुक्यातील आगरवाडा गावात पंचवीस वर्षांच्या तरुणानं पन्नास वर्षांच्या आपल्याच जन्मदात्या आईवर कोयत्यानं सपासप वार केले. यामध्ये ती आई गंभीर जखमी झाली असून तिला वाचवण्यासाठी गोमेकॉतील डॉक्टर प्रयत्न करत आहेत. सुषमा कळंगुटकर असं या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. या प्रकरणी तिचा मुलगा चंद्रशेखर चंद्रकांत पाटील उर्फ संजू याला अटक करण्यात आली आहे. सुषमा यांनी दिलेल्या तक्रारीवरून मांद्रे पोलिसांनी त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न उपकलम तीन आणि एकशे नऊ अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या तक्रारीनुसार पंधरा जून रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सहा या कालावधीत घरातच मायलेकात घरगुती विषयावरून वाद झाला होता. भांडण इतकं विकोपाला गेलं की संजूनं आईला शिवीगाळ केली. त्यानंतर घरातील कोयता घेऊन तिच्या डोके, मान, छाती आणि इतर संवेदनशील भागांवर सपासप वार केले. या हल्ल्यात सुषमा गंभीर जखमी झाल्या आहेत. दरम्यान स्थानिकांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सुषमा या पती, मुलगा आणि सुनेसोबत आगरवाड्यात भाड्याच्या खोलीने राहत होते. ते मूळचे म्हापसा शहरातील बस्तोडा भागातील आहेत. सुषमा या सुनेला अर्थात संजूच्या बायकोला लहान सहान कारणावरून सतत ओरडायच्या. त्यामुळं दोघींमध्ये सारखा वाद व्हायचा. याच छळाला कंटाळून संजूची बायको त्याला सोडून माहेरी गेली. याच विषयावरून संजूनं आईवर जीवघेणा हल्ला केला. आता स्थानिकांच्या माहितीत किती तथ्य आहे याचा शोध मांद्रे police घेत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.